सर्वात मोठे यश तेव्हाच मिळते जेव्हा आपल्यामध्ये जिंकण्याची जिद्द असते. अशीच जिद्द मनात ठेवून भांडूपचे विशाल दादा चालवतात आपला बर्गरचा स्टॉल. दादांच्या या स्टॉलला आठ वर्ष झालेली आहेत आणि आठ वर्षापासून ते आपल्या हातची चव भांडूपच्या लोकांना देतात. दादांच्या स्टॉलवरती तुम्हाला Frankie burger, sandwich, French fries आणि मोमोज मिळतात. पण त्यांच्याकडचा बर्गर आहे ना, हा लाखात एक आहे आणि सध्या तो सगळ्यात जास्त व्हायरल आहे. म्हणून मी बर्गर टेस्ट करण्यासाठी त्यांच्या स्टॉलला व्हिजिट केलं. बघितलं तर दादा तिथे बल्क क्वांटिटीमध्ये बर्गर बनवत होते. बर्गर बनवण्यासाठी दादांनी सुरुवात केली आहे बन पासून. इथे बन लाईनीत लावून घेतलेले आहेत आणि बन वरती लावलेला आहे बटर. बनला भरभरून बटर लावल्यावरती वरून येणार आहे टोमॅटो केचप आणि त्यानंतर वरून ऍड केला जाणार आहे तो कचकच कापलेला कांदा सुद्धा. कॉलेजमध्ये शिक्षण घेताना दादांची इच्छा होती की आपला एक छोटा व्यवसाय असावा. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपला बर्गरचा स्टॉल चालू केला आणि आपल्या व्यवसायाची सुरुवात केली. दादांनी बर्गरमध्ये लेट्यूस ऍड केलेले आहेत. हे बघून मी अक्षरशः शॉक झाली. तुम्हाला स्ट्रीटवरती बर्गरमध्ये लेट्यूस कुठेच मिळणार नाही. प्रत्येक ठिकाणी स्ट्रीटवरती बर्गरमध्ये तुम्हाला कोबी दिला जातो, पण तुम्ही भांडुपला दादांच्या स्टॉलला जर बर्गर खायला आला तर तुम्हाला बर्गरमध्ये फ्रेश व्हेजिटेबल्सच मिळतील. इतक्यावर न थांबता दादांनी वरून ऍड केलेला आहे तो त्यांच्याकडचा सिक्रेट मसाला आणि आता आलेली आहे ती बर्गरची पॅटी. पॅटी किती गोल्डन क्रिस्पी आहे, बघूनच एवढा भारी वाटत होता ना बर्गर की माझ्या तर तोंडाला पाणी सुटत होतं. दादांना ही मोठी पार्टी ऑर्डर होती आणि पार्टी ऑर्डरसाठी इथे बल्कमध्ये दादा बर्गर बनवत होते आणि खरंच एवढे भारी वाटत होते ना एवढ्या जास्त क्वांटिटीमध्ये बर्गर बनताना बघायला. एवढ्या जास्त क्वांटिटीमध्ये बर्गर बघून तुम्हाला तर कळलंच असेल की इथे सर्व प्रकारच्या पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातात. इथे तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये पार्टी कॉम्बोज बनवून मिळतील. अरे थांबा थांबा, जबरदस्त बर्गर खायचंय तर थोडा टाइम लागणारच ना. दादांनी इथे पॅटीवरती ऍड केलेले आहे टॅमॅटोचे स्लाइस आणि वरून आलेली आहे भरभरून मेयोनीज. दादांच्या स्टॉलवरती मिळणारं Frankie burger, sandwich, French fries, momos हे सर्व पदार्थ व्हेज आहेत. पण जर तुम्हाला व्हेजमध्ये बेस्ट काही ट्राय करायचं असेल ना तर ह्यांच्याकडच्या सगळ्याच व्हरायटी बेस्ट आहेत. बघितला तुम्ही इथे बर्गरवरती दादांनी मस्त असा चीजचा स्लाइस टाकलेला आहे. दादांच्या स्टॉलवरती मिळणाऱ्या बर्गरची प्राइस चाळीस रुपयापासून स्टार्ट होते. विचार करा त्यांच्याकडे टीनेज आणि कॉलेज स्टुडंटची किती गर्दी होत असेल ती. जर तुम्ही सॅटर्डे संडेचं बर्गर खायला गेलात तर खरंच तुम्हाला लाईनीत उभं राहावं लागणार आहे, एवढी तुडुंब गर्दी असते दादांकडे. दादांच्या या स्टॉलवरती तुम्हाला बर्गरमध्ये veg burger, veg cheese burger, makhani burger, peri peri burger आणि तंदुरी बर्गर मिळणार आहे. कधी तुम्हाला बर्गर खायची इच्छा झाली तर एक दिवस मॅकडी ऐवजी दादांच्या स्टॉलला जाऊन बघा, जबरदस्त बर्गर तुम्हाला त्यांच्याकडे मिळणार. तुम्हालाही असा बेस्ट बर्गर जर स्ट्रीटवरती ट्राय करायचा असेल तर नक्की दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा, जे आहे भांडूप ईस्टला स्टेशन पासून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावर टेस्टी राईड. या स्टॉलचं टायमिंग आहे सकाळी साडेनऊ ते दोन आणि संध्याकाळी पाच ते अकरा. इथे माझी आतुरता संपलेली आहे आणि इथे आपला मखनी बर्गर बनून तयार झालेला आहे. बर्गरच्या पहिल्याच बाईटमध्ये वातावरण टाईट झालं, एवढा जबरदस्त बर्गर होता. मग तुम्ही वाट कसली बघताय, लवकरात लवकर या.